राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्याबाबत गोपीचंद पडळकर यांनी टीका केल्याने amravati शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पदाधिकाऱ्यांनी त्यांचा निषेध व्यक्त केला. पत्रकार परिषदेत आमदार गोपीचंद पडळकर यांचा निषेध व्यक्त करून आगामी दिवसात रस्त्यावर उतरून आंदोलन पुकारणार असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला. याआधी सुद्धा इतर पक्षातील नेते भाजपमध्ये गेले, पण अशा भाषेत कुणावर टीका टिप्पणी केली नाही. गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, नितीन गडकरी यांनी सुद्धा विरोधी पक्षावर टीका केली नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा आयोजित पत्रकार परिषदेत देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर हेमंत देशमुख यांनी स्पष्ट केली. पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी पक्षाचे मंगेश भटकर, नितीन देशमुख, अविनाश ठाकरे, वर्षा भटकर, राजेश चिंचमलापुरे, सय्यद मनसूर आदी उपस्थित होते.
अ, मी हेमंत देशमुख, amravati शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे आणि आज मी पत्रकारांसमोर आलेलो आहोत. त्यामागची भूमिका ही आहे की आमचे शांत आणि संयमी नेते आणि माजी प्रदेश अध्यक्ष आणि वारंवार निवडून आलेले आमचे नेते जयंतराव पाटील यांच्या विरोधात, यांच्याविषयी गोपीचंद पडळकर यांनी अपशब्द वापरलेले आहेत. अपशब्द इतक्या खालच्या लेवलचे आहेत. खरं तर वैयक्तिक टीका आपण समजू शकतो, पण अपशब्दांची टीका आणि ती आईवडिलांचा उल्लेख करून हे चुकीचं आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. या गोष्टीचा निषेध करण्याकरता तीव्र शब्दात आम्ही सर्व amravati शहर राष्ट्रवादी काँग्रेस तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहे. कधी कधी शंका येते की सध्या ज्या समस्या आपल्या महाराष्ट्रासमोर आहे, ओला दुष्काळ, शेतकऱ्यांच्या विवंचना, बेरोजगारी याच्यापासून मन भट लोकांचे मन भलतीकडे वळवण्यासाठी तर हा प्रयत्न चालू नाही का? माझी फडणवीस साहेबाला विनंती आहे की त्यांनी अशा नेत्यांना आरावं आणि जे सांस्कृतिक महाराष्ट्राची भूमी आहे, ज्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक एकत्र नांदत आहेत, वारकरी संप्रदायाचा याला वारसा आहे, ज्यामध्ये सर्व धर्माचे सर्व धर्माचे संत आहेत, महात्मे आहेत, यांनी एक विचार रुजवलेला आहे महाराष्ट्राच्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे अशा या महाराष्ट्रामध्ये या प्रकारचे वक्तव्य चुकीचे आहे, याकरता आम्ही त्या त्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.